नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल देशाच्या न्यायिक व्यवस्थेमध्ये किंवा संपूर्णच लोकशाही व्यवस्थेमध्ये एक मोठी घटना घडलेली आहे. अगदीच ती लाजिरवाणी घटना आहे आपल्यासाठी, राज्यकर्त्यांसाठी, सर्वांसाठीच. सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहेत justice B R Gavai sir यांच्यावरती केस चालू असताना, सुनावणी सुरू असताना एका सुप्रीम कोर्टाच्याच वकिलाने बूट फेकून मारलेला आहे. तो बूट त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, त्यांना कुठलीही इजा झाली नाही, परंतु त्या व्यक्तीला तात्काळ अटक केली. राकेश किशोर असं या व्यक्तीचं किंवा त्या वकिलाचं नाव आहे. त्यानंतर देशभरामध्ये मोठी एक चर्चा सुरू झालेली आहे. देशातले सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत, मुख्य न्यायाधीश आहेत, तेच आता देशामध्ये सुरक्षित आहेत की नाही हा प्रश्न पडावा इथपर्यंत मोठी चर्चा या घटनेनंतर सुरू झालेली आहे. अशातच आपल्यासोबत justice B G Kolse Patil sir आहेत, जे मुंबई हायकोर्टाचे रिटायर्ड जस्टिस आहेत. त्यांच्याशी आपण ह्या सर्वच व्यवस्थेवरती आणि कालचा जो प्रकार झाला त्याची कारणं जी आहेत त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. कोळसे पाटील सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं प्रथमतः तर मी स्वागत करतो आणि काल जी घटना घडलेली आहे त्यावरती आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, तो काय व्यक्तीवर हल्ला नाही.
बर.
स्वातंत्र्यानंतर अशा प्रकारचा सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीवर हल्ला हा काही गवईवर हल्ला नाही. ही जी विकृत मनोवृत्ती आहे, मन मनुवादी, आणि पुन्हा तो शाजूकपणा सांगतो की देवाची आज्ञा झाली, कारण हे हा पायंडा चंद्रचूडने पाडला.
हम्म. बर.
मी त्यांना सगळ्यांना आव्हान देतो की ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रोहिदास आणि अगदी शेवट शेवटचा मणी आमचा संत गाडगे बाबा यांनी सांगितलं की देव असा त्याला काही अस्तित्वच नाही, तो कोणाला भेटत नाही, तो कोणाला काही देत नाही, तो कोणाचं काही घेत नाही, म्हणजे डायलॉगही नाही.
बरोबर.
त्यांचा जास्तीत जास्त डायलॉग मोदीशी होऊ शकतो, ते स्वतःला नॉन बायोलॉजिकल म्हणतात.
बर.
तेव्हा अशा कुठल्या देवाचा संकेत होता जो चंद्रचूडने सांगितलं आणि आता हे वकील साहेब सांगतात, तर त्याचा त्यांनी विचार करावा. ते आम्हाला कुठे घेऊन जात आहेत? आमच्या संविधानाच्या मुख्य हेतू आम्हाला वैज्ञानिक बनवण्याचा आहे. आम्हाला सर्व प्रकारच्या शोषणमुक्त समाजाचा अभिप्रेत समाज अभिप्रेत आहे संविधानाला, आणि बंधुता हा सर्वश्रेष्ठ आमचा रिक्वायरमेंट आहे म्हणजे या देशात.
बरोबर.
कारण बाकीच्या देशातली गोष्ट वेगळी, आमच्या देशात जी वर्णव्यवस्था आहे आणि ही जी वर्णव्यवस्था विषारी विचारांनी प्रेरित गेली चार पाच हजार वर्ष आमच्या देशात राबवली जाते.
ती अव्याहतपणे राबवली जाते.
हम्म.
तुम्ही सगळे दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात आणि आमचे तुम्ही मांडलिक आहात, नंबर दोनचे सिटीजन आहात. म्हणजे आर्यभट ब्राह्मण सोडून बाकी सगळे तुम्ही गोळवलकर वाचा, सावरकर वाचा, टिळक वाचा, तर तुम्हाला असं दिसेल की ते आम्हाला माणसंच समजायला तयार नाही. त्यामुळं अगदी रेअरेस्ट रेअर केस आहे हे. आमचे मित्र चीफ जस्टिस झाले, न्याय सर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले, त्यांना अजून त्यांच्या मनासारखं काम करता आलेलं नाही.
बर.
इतकं त्यांच्यावर प्रेशर आहे की त्यांनी कसा आता कसा बरोबर हे टर्म पुरी करायची असा विचार केलेला, करण्याची वेळ आलेली. आणि माझी अपेक्षा होती की खूप आमूलाग्र बदल होईल, सहा महिने सुद्धा पुष्कळ आहेत.
बर.
पण मी आता त्यांच्या, ज्याला आपण म्हणतो की go into his shoes, तर त्यांच्या किती त्यांना अडचणी होत आहेत आणि किती त्यांना सतावत असतील रात्रंदिवस हे लोक, याचा आपण कल्पना पण करू शकत नाही.
हम्म.
आतापर्यंतचे अनेक चीफ जस्टिस असेच गेले, कोणाच्या मागे मिठू लावलाय, कोणाच्या मागे करप्शनच्या केसेस लावल्यात, कोणाच्या मागे वगैरे. तर त्यामुळे ह्या सगळ्या जजेसला ब्लॅकमेल केलं जाते. मी जजेस बरोबर राहिलेलो आहे, थोडेफार जजेस कम्युनिस्ट आणि जजेस जजेस बरोबर काम केलेलं आहे.
तुम्ही स्वतः जज राहिलेले आहात. बरोबर.
थोडाफार एखाद दुसरा कम्युनल असतो, तो त्या बॅकग्राऊंडून आला म्हणून तो कम्युनल असतो, कोणी एखादा भांडवलशाहीच्या बाजूचा असतो, पण नॉर्मली जजेस न्यूट्रल होते आमच्या वेळी. आणि असा कोणाचा निरोप ईश्वराचा का तर ईश्वर वगैरे तर माझं म्हणणं आहे की ज्ञानेश्वरच म्हणतात, ज्ञानेश्वरच म्हणतात देव नाही तया पूजी कोण भक्त.
नाही, पण ह्या हा.
त्यांच्यापेक्षा तुम्ही सगळे बाजार बुनगे संत काय ज्ञानेश्वराच्या पेक्षा मोठे आहेत काय?
हम्म.
तुकाराम म्हणतात आहे ऐसा देव वदवावे आणि नाही ऐसा म्हणू मनी आणे बाबा, यांच्यापेक्षा मोठे कोण आहेत? संत रोहिदास तेच म्हणतात, गाडगेबाबा तेच म्हणतात की पृथ्वी पैदा झाल्यापासून देव कोणाला भेटला नाही, भेटण्याची गोष्टच नाही, तो कोणाला काय देत नाही, तो कोणाला काय घेत नाही. हे सगळं जेव्हा मांडलेले आमच्या पुढं, तेव्हा हे कुठला देव दाखवतात आम्हाला आणि कशासाठी दाखवतायत आणि कोणाची आज्ञा घेतायत? तर ह्या आज्ञा दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या नसून या मनुस्मृतीच्या आज्ञा आहेत. कारण मनुस्मृतीने सगळ्यांना आम्हाला पायदळी तुडवायला सांगितलेलं आहे.
बर. बर. नाही नाही, ह्या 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 मुद्द्यावरती आपण येणारच आहोत, परंतु मला हे विचारायचं आहे की त्यांनी नाही नाही त्या- त्यांनी त्यांनी जे वकील आहेत राकेश किशोर ह्यांनी हल्ला केल्यानंतर असं सांगितलं की गवई सरांनी अगोदर काही म्हणजे सप्टेंबरच्याच महिन्यामध्ये विष्णू मंदिराच्या संदर्भातली एक केस होती, त्या संदर्भात त्यांनी काय टिप्पणी केली आणि त्यामुळेच तर अशा पद्धतीचे जे निर्णय आहेत किंवा अशा पद्धतीच्या टिप्पण्या ज्या आहेत त्या दबावाखाली येऊन न्यायमूर्ती घेत असतात का, किंवा असा दबाव त्यांच्यावरती काम करतो का?
आणि गेले नाही, हाच मुद्दा आहे बेटा. नाही नाही नाही, काही दबाव नाही, उलट आहे. उलट मी म्हणेल की आमचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बरोबर न्याय करत होते, बोलत होते. कसे बोलले, काय बोलले ते? जे संत बोलले तेच ते बोलले की जर देवाला अस्तित्वच नाही. आत्ता एक मी व्हिडिओ बघितला काल की जो मला देव दाखवेल त्याला मी एक कोटी रुपये देईन. तर यांनी काय वेगळं काय बोललेत, फक्त ते बेंचवर बसून बोललेत एवढंच आहे. आणि त्याच्यात जेजेसला निकालाच्या किंवा मुद्द्याच्या सोडून बऱ्याच गोष्टी बोलायची सवय असते. दुसरा कोणी ब्राह्मण जज असतात यांनी केलं असतं का ते?
आम्हाला तो तेच विचारायचा आहे की कारण अनुसूचित अनुसूचित जातीचा हा
तेच म्हणतो मी, तेच सांगतो मी की दुसरा जर कोणी ब्राह्मण जज असतात तर आता तेच चंद्रचूड बोलले ना की मला देवाने आज्ञा दिली, तर त्यांच्या विरुद्ध कोणी बोललं नाही.
हम्म.
आता यांनी सांग यांनी म्हटलं बाबा तुम्हाला एवढा देव तुमचा पॉवरफुल आहे. गाडगे बाबा काय म्हणायचे ऐकू तुला, मी विषयांतर करत नाही.
हम्म. हम्म.
गाडगे बाबा म्हणायचे की बाबा जर तुमचा सत्यनारायण एवढा पॉवरफुल आहे, सत्यनारायण जर तुमचा एवढा शेवट, त्यांचं शेवटचं कीर्तन आहे, पोलीस पुढे दिलेलं कीर्तन आहे
हो, बांद्र्यामध्ये
बांद्र्यामध्ये, तर त्यात त्यांचं म्हणणं आहे की तुमचा जर सत्यनारायण एवढा पॉवरफुल आहे की कलावतीने प्रसाद घेतल्यावर नौका वर आली, तर मग दुसऱ्या महायुद्धात, पहिल्या महायुद्धात समुद्रात खूप मोठी बुडालेले आहेत.
बरोबर.
मी समुद्राकाठी सत्यनारायण घालतो, भटजीला सव्वा रुपयाच्या ऐवजी सव्वा कोटीची दक्षिणा देतो, येऊ द्या सगळ्या बोटीवर. मग कोणी स्वीकारलं की चॅलेंज?
बरोबर.
कोणी स्वीकारलं नाही. मग ही जी पिढी आहे, हे जे आंबेडकरवादी विचार आहे, आता आता बाबासाहेब तर म्हणतात हिंदू धर्म से मुक्ती ही सही, सही आजादी है, जो धर्म ने फसा वो कीचड़ में फसा, हे बाबासाहेब बोलतात.
हम्म.
मग बाबासाहेबांचा अनुयायी बेंचवर बसून काय बोलेल? आणि ते संविधानिक बोललेले आहेत, हे संविधानिक चौकटीत आहे.
बरोबर.
ते म्हणतात ना सगळ्या धर्मांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, रिस्पेक्ट अँड डिसरिस्पेक्ट काहीच केला नाही.
हम्म.
गाडगेबाबाच म्हणायचे तुमच्या देवाला तुम्ही गेलात तर त्याला आंघोळ घालता येते का? त्याला कपडे घालता येतात का? दिवा नसेल तर देव दिसतो का? मग दिवा लावा, देव दिसत नाही दिवा, मग तो कसला देव गाडगेबाबा म्हणायचे. तर मला नाही वाटत या बॅकग्राऊंडवर ज्या घरात ते वाढले पोचले, ज्या आंबेडकरी घरात पोचले, त्यांनी चूक केली असं नाही काही, उलट आहे त्यांनी समाजाला जाग केलं. आणि त्यात आता मी आता बोलतो, आम्ही काय कुणाला दुखावण्यासाठी बोलत नाही, आम्हाला समाजाची काळजी आहे की या विषारी व्यवस्थेने आमची हजारो वर्ष लूट केली आणि आता गेली अकरा वर्ष तर टोटल लूट केली, म्हणजे संविधानाच्या मार्गाने, म्हणजे संविधानाने मार्गाने सत्तेवर यायचं आणि संविधान पायदळी तुडवून मनुस्मृती राबवायची, हे गेल्या अकरा वर्षाचा हा प्रयत्न आहे.
मला तेच विचारायचं आहे तुम्हाला की सरकार ह्या सगळ्या गोष्टीमुळे म्हणजे पाठीशी आहे या लोकांच्या, त्यांच्यामुळे त्यामुळे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे की आम्ही काहीही करू शकतो, अगदी सरन्यायाधीशांवरती आम्ही बूट फेकून मारला तरी देखील आमच्यावर काय कारवाई होणार नाही, ह्या आत्मविश्वासातून हे सगळं येत आहे का?
त्यामुळे अरे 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 बाबा, आता तू आता तू आता तू आता तू मला बोलायला लावतोस ना, तू म्हणतो मी विषय सोडून बोलतो म्हणून. आता हे तर फार महत्वाचं, आता हा तर प्रश्न फार महत्वाचा आहे की सगळे संघी आणि संघी परिवार बॉम्बस्फोट करतात, दंगे घडवतात, पहलगाम घडवतात, पठाणकोट घडवतात, उरी घडवतात, त्याचं लॉजिकल एंडला जाऊन तपास होत नाही.
नाही नाही सरकार हा ते ते हा
पुलवामा घडवतात, फायदा कोणाला होतो?
हम्म.
तू उत्तर दे ना आता, फायदा कोणाला होतो याचा? तर जे भाजपला होतो म्हणजे संघाला होतो.
भाजपला होतो.
म्हणजे मग जो घडव तुम्ही घडतंय, जे घडतंय किंवा घडवताय तुम्ही, त्याचा तुम्ही लॉजिकल एंडला तपास नेत नाही आणि त्याचं कारण सगळ्या संविधानिक संस्था यांच्या ताब्यात आहेत.
बरोबर.
मग तसं लॉजिकल एंडला गेलं तर तू इंदिरा गांधीला कोणी मारलं, राजीव गांधीला कोणी मारलं, तर तुम्हाला अल्टिमेट उत्तर येईल आर एस एस. कारण एक भाऊ आर एस एसचा प्रमुख, दुसरा भाऊ आयबीचा प्रमुख, तिसरा भाऊ चुलत भाऊ वैद्य मिलिटरीचा प्रमुख. त्यांनी सांगितलं मॅडमला की सुवर्ण मंदिरात खूप मोठा शस्त्रसाठा आहे, काय मिळालं नाही, दोन तीन अतिरेकी बंदुकी घेऊन होते तिथं, ते तर ठीक आहे. म्हणजे काय होतंय, गांधी फॅमिली ही हिंदू राष्ट्र करायला अडथळा आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा अवलंब होतोय. पहलगाममध्ये अजून लॉजिकल एंड नाही आणि सिंदूर वर बोललं तर गुन्हा होतोय. तुम्ही सिंदूरमध्ये जो मार खाल्लाय देशाला सांगायला तयार नाही.
नाही, याच्यामध्ये एक जातीवादाची एक बाजू आहे का? कारण सुप्रीम कोर्टामध्ये आतापर्यंत केवळ दोन जे जज झाले, मुख्य न्यायाधीश झाले, ते अनुसूचित जाती ह्या वर्गातून आलेले आहेत. त्यातले एक बालकृष्णन आणि दुसरे
अरे ते माझे माझे मित्रच होते बालकृष्ण, मी आणि त्यांनी बरोबर शपथ घेतली होती.
हो बालकृष्णन म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. हम्म हम्म.
मी नसतो गेलो बाहेर तर आमच्या दोघांमध्ये चीफ जस्टिसची रेस होती, त्यामुळे ते मला भेटल्यावर नेहमी भेटतात की तुमच्यामुळे मी चीफ जस्टिस झालो वगैरे वगैरे.
<laughs> नाही, पण हा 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 एक हा एक जातीवादाचा देखील एक त्याच्यामध्ये एक आस्पेक्ट किंवा एक वास येतोय का तुम्हाला की ही जी घटना घडलेली आहे?
तर माझा मुद्दा असा आहे,
कारण आतापर्यंतचे जेवढे न्यायाधीश झालेले आहेत मुख्य न्यायाधीश, हा
नुसते जातीवाद, जातीवादाची निर्मिती कोणी केली? त्यामुळे वर्णव्यवस्था आहे त्याच्या पायाशी. या सगळ्या प्रश्नाशी विषारी विचाराची वर्णव्यवस्थावादी विचारसरणी आहे की आम्ही श्रेष्ठ आहोत आणि तुम्ही फक्त दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी, तुम्हाला चीफ जस्टिसशिप, तुम्हाला शिक्षण, तुम्हाला संपत्ती, हे त्यांच्या डोक्यात त्यांच्या ची खरी डोकेदुखी आहे आणि त्यामुळं त्यांना हे सगळं सहन होत नाही. संविधानच त्यांना सहन नाही. तिरंगा पायदळी तुडवला, संविधान जाळलं, बाबासाहेबांचे पुतळे जाळले, ते काय आता एवढे सत्तेवर आल्यानंतर तुम्हाला ते फुलात ठेवतील? तुम्हाला ते जेवढं पायदळी तुडवतील तेवढं तुडवतील आणि ते तुडवलं. चीफ जस्टिसवर बूट मारायचा, मी गवई सोडून दे व्यक्ती, सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद आणि त्या पदाची ही गरिमा किंवा हा इन्सल्ट.
हम्म.
आणि तो शहाणपणाने सांगतो देवाने मला आज्ञा दिली. कुठला देव आहे सांग ना तू. असा देव जर कोणीच बघितलं नाही आतापर्यंत जगात.
नाही, पण ही पळवाट असू शकते ना, म्हणजे मला मी केलं नाही, हा मी केलं नाहीये, हा बर,
अरे बाबा तेच, अरे बाबा तेच म्हणतोय. नाही, त्याचा पायंडा तर चंद्रचूडने पाडला ना. जर सगळे जगातले साधू म्हणतात की असा देव कोणी बघत नाही, बघायला मिळत नाही, मी तर त्याच्या पुढचं म्हणतो की आम्ही म्हणतो आमची सृष्टी ब्रह्माने निर्माण केली, मोहम्मद पैगंबरांनी निर्माण केली मुसलमान म्हणतात, येशू ख्रिस्तांनी निर्माण केली येशूच्या येशूने केली म्हणून ख्रिश्चन म्हणतात. म्हणजे मग ही सृष्टी निर्माण करणार आम्हाला मानव निर्माण केला, आम्ही सगळे भाऊ भाऊ ना, कोणी का निर्माण करेल?
बरोबर,
मग द्वेष कोणाचं करायचं, का करायचं? तर हे सगळं जे आता सांगतायत, साधा हिशोब आहे ना की जर सगळी पृथ्वीच कोणीतरी निर्माण केली, ते चुकीचं आहे सगळ्यांचं, सगळे धर्म चुकीचं बोलतात. डार्विन वगैरे आपण इन्व्हॉल्व इव्हॉल्व थिअरी, उत्क्रांतीची थिअरी आपण बघतो, परंतु तुमचंच भरलं, तुम्ही धरलेल्या सगळ्या धर्मांच्या प्रमुखांचं आम्ही मानलं तर आम्ही सगळे कोण आहोत?
हम्म,
भाऊ भाऊ आहोत. उच्चनीतीचा प्रश्न येतो कुठे? आणि ते उच्चनीतीचा प्रश्न जोपर्यंत येत नाही, म्हणून तर बाबासाहेबांनी बंधुता शब्दाला किंमत दिली.
बरोबर.
बाबासाहेबांनी जेव्हा विचारलं संविधान झाल्यावर की तुम्हाला सर्वात
म्हणजे पंच स्वातंत्र्याच्या पं अठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत, संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, आणि तरी देखील ही जातीयतेची जी मानसिकता आहे आणि विशेष करून सुप्रीम कोर्टाच्या वकिलामध्ये जी असणारी जी मानसिकता आहे जातीयतेची, ती अजूनही नष्ट झालेली नाहीये.
<laughs> ही विषारी विचारसरणी शिक्षणाने बदलत नाही, याला घरातून संस्कार व्हावे लागतात. आणि तू जे म्हणतो अठ्याहत्तर साल झालेत आणि तरी संविधानाची अंमलबजावणी झालेली नाही, तर कोणी सत्तेवर असलं तर संविधानिक संस्था वर नागासारखे बसलेले कोण असतात? मनुवादीच असतात. तू सांग ना की जजेस कोण आहेत? आमच्या वेळी तेच होतं, जजेस कोण आहेत, आयबीचा प्रमुख कोण आहे, आर एस एसचा प्रमुख.
मग असा दबाव असतो का तुमच्या, म्हणजे तुम्ही पण जजशिप केलेली आहे, दबाव असतो का जजवरती अशा पद्धतीचा लोकांचा किंवा धार्मिक ह्या लोकांचा?
जज दबा जज आबा अजिबात नसतो.
हम्म.
ते जज बघून दबाव टाकतात, ते जज बघून दबाव दबाव टाकतात. आम्हाला तो अनुभव कधी आला नाही, पण आम्हाला जज कम्युनल आहे, शेजारचा जज कम्युनल आहे हा अनुभव आला की लांड्यांना ताणलं पाहिजे असं म्हणणारा जज सुप्रीम कोर्ट जज होतो.
अच्छा.
तर हे जे सगळं आहे हे फार परंपरेने आलेलं आहे, हे आजचं नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट अशी की ही जी पदं आम्हाला मिळाली तर ती काँग्रेसची पॉलिसी होती की शेतकरी शेतमजुराची मुलं हायकोर्ट जज झाले पाहिजे. इंदिरा गांधीची पॉलिसी होती, नाही तर आम्हाला कोण जज करतं रे, ती त्या पॉलिसीत. तरी मग त्यांनी काय सुरू केलं, रामायण महाभारत दाखवायला सुरुवात केली. तर मी म्हटलं ही तर वर्णव्यवस्था आणण्याची चाहूल आहे. आणि मी तेव्हा फुले शाहू आंबेडकरचं काम करायचं म्हणून राजीनामा दिलेला आहे. तेव्हा ठीक आहे, आम्ही आम्ही एवढे खुळे नाहीत की तुमचे सगळे हे देवाधर्माचे ढोंग आम्ही समजत नाही. आणि तुम्ही नाव घेता देवाचं तेव्हा तुम्ही देशाला पाचशे वर्ष मागे नेताय. तुम्ही मी मैथॉलॉजीमध्ये नेताय आम्हाला, मायथॉलॉजीमध्ये कुठे आमच्या वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याचा जोपासण्याचा आमचं जे एकावन्न कलम एकावन्न ड्युटीज आहेत आमच्या, त्या कुठे आहेत त्या? किंवा बंधुता आहे, हा आमचा गाभा आहे संविधानाचा, तो कुठे आहे? असा एक संघी किंवा संघ परिवारातला वकील बूट फेकतो आणि चीफ जस्टिस कडे तो फेकतो.
नाही, पण तो अजून अजून त्या संदर्भातली माहिती नाही आहे सर की तो संघाशी संबंधित होता किंवा कुठल्या राईट विंग.
नाही नाही गरज नाही, अरे गरजच नाही याच्या.
हा.
ही जी मनोवृत्ती संघी वृत्ती आहे.
हम्म.
परिवार म्हटलो मी, संघ नाही म्हटलो मी. सरी परिवार संघाच्या शेकडो शाखा आहेत अशा, ते शाखा नाहीत म्हणत मी, हे परिवार आहेत. हिंदू महासभा असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अनेक अनेक ह्या सगळ्या शाखांच्या पैकी
हम्म. नाही, पण अशा पद्धतीचे जर हल्ले सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस वरती जर होत असतील तर आपण कोणत्या दिशेने चाललोय, आपली लोकशाही कोणत्या दिशेने चालली असं वाटतंय?
लोकशाही म्हणजे काय? तू देशात लोकशाही काय? आणि गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात तरी सुद्धा काँग्रेसने किती प्रयत्न केला, देशात लोकशाही राबली का? अरे ज्यांनी प्रयत्न केला त्यांना मारून टाकलं. लोकशाही राबवण्यास ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्यांना मारून टाकलं तुम्ही, त्यांना बदनाम केलं. नेहरूने जेव्हा त्यांच्या बापाने त्यांच्या वडिलांनी जेव्हा आपली सगळी संपत्ती देशाला दिली, सगळी संपत्ती, तर नेहरूने प्राईम मिनिस्टर होताना तीनशे कोटी स्वतः संपत्ती देशाला दिली. त्या नेहरू घराण्याने किती पैसे खाल्ले तरी ते तर खातच नाहीत, कारण गांधी नेहरू परिवाराने पैसे खाल्ले असते तर आता मोदींनी सोडलं नसतं.
नाही, नाही, मूळ मूळ मुद्दा मूळ मुद्दा आपला काँग्रेसने काय केलं, काँग्रेसने काय केलं हा मुद्दा नाहीये.
अरे मूळ मुद्दा तोच आहे. हे तू मला मला शिकू नको.
काँग्रेसने काय केलं याच्यावरती आपण एक वेगळी चर्चा करू शकतो.
नाही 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 मी काँग्रेसचं काही स्तुती करत नाही.
नाही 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 मी मी एक सांगतोय की काँग्रेसने काय केलं तर याच्यावरती एक वेगळं वेगळी चर्चा, वेगळी डिबेट होऊ शकते.
काँग्रेस तो प्रश्न वेगळा आहे. तू असं मला कोंडीत पकडू नकोस.
हा. हम्म.
आपण जे सांगतोय ते हे देशापुढे आलं पाहिजे.
हम्म.
आम्ही जर संविधानिक पद्धतीने वागायचं ठरलं तर आम्हाला सगळ्या संविधानिक संस्था सुद्धा संविधानिक पद्धतीने वागल्या पाहिजे. त्या वागतात का? त्या वागत नाही. म्हणून कुठलाही पक्ष आला तर संविधानिक संस्थावर ज्यांचा कब्जा आहे नागासारखा करून ठेवलेला, त्यांचीच व्यवस्था चालते. आणि हे आर एस एसने बेचाळीस पासून प्लॅनिंग केलेलं आहे की आपण तर सत्तेवर येत नाही, पण आपल्याला या सत्ता काबीज केल्या पाहिजेत. निवडून येत नाही आपण, मग निवडून नाही येतात सत्ता कशी राबवायची? ती अशी राबवायची. अरे जाऊ दे, मुंबईवर हल्ला झाला तो आयबीने आणि रॉने लपून ठेवला. मिनिट टू मिनिट इन्फॉर्मेशन होती. त्या पाच सहा अतिरेक्यांना कुठेही संपवता आलं असतं, यांनी संपवलं नाही, कारण यांना इकडे करकरे मारायचं होतं.
त्या मुश्रीफ सरांचं पुस्तक आहे, वाचलेलं आहे, हो किल्ड करकरे, तो एक वेगळाच विषय आहे, परंतु
नाही जाऊ दे रे ते आता पुस्तक जाऊ दे. तू नाही, तू बोलू दे, तू बोलू देत नाही म्हणून म्हणलं तुला की तू विषय घेतलाय की चीफ जस्टिसवर चप्पल का मारली किंवा बूट का मारला, असा विषय का आपला आज.
हा. हो,
एवढ्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर तुम्हाला बॅकग्राऊंड कळलं, देशाला कळलं पाहिजे, अज्ञानी लोकांना कळलं पाहिजे.
बरोबर आहे. नाही, त्यासाठीच आम्ही तुम्हाला वारंवार आपल्या मंचावरती बोलवतो आहोत.
नाही, तूच तूच बोलवतोस, हिंमत करतोस, हरकत नाही.
आणि <laughs> नाही नाही बोलवतोय नाही, हिंमत केलीच पाहिजे. या सगळ्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि आपल्या डोळ्यासमोर ज्या चाललेल्या आहेत.
तुझी मग तुझी नोकरी मग तुझी नोकरी जाईल.
हा बघू, नोकरीचा प्रश्न तो पुढे सोडवता येईल, परंतु आता सध्या
कारण मला वागळे असं वागळे असंच मला बोलायला लावायचं. मी म्हणायचो निखिल तुझी नोकरी जाईल, आणि गेलीच शेवटी ना.
तुम्ही भविष्यवाणी माझ्या नोकरीबद्दल पण केली आता.
नंतर आता तो आपला आंबेकर आहे, तो कुठल्या तरी टीव्हीवर होता, तेव्हा पण त्याला म्हटलं मी, त्याची पण नोकरी गेली.
हम्म.
तेव्हा मला नका जास्त बोलायला, बोलू पण नका, तुमची नोकरी पाहिजे असेल तर.
नाही, असं काही नाहीये. नोकरीपेक्षा लोकशाही वाचवणं महत्वाचं आहे. ही व्यवस्था जी संविधानिक व्यवस्था आहे ती वाचवणं महत्वाचं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून, ह्या लढाईचा भाग म्हणून आपण हा.
तर शॉर्ट इन शॉर्ट असं आहे, ह्या व्यक्तीवर हा जोडा मारलेला नाही. आम्ही सर्वोच्च न्यायालयाला काय समजतो, मनुवादी, ही त्याचं प्रतीक आहे. आम्ही कोणाला काय समजतो हे त्याचं प्रतीक आहे. आणि आम्ही बॉम्बस्फोट केले तरी आम्हाला कोणी आत घेत नाहीये, आम्ही सुटतो त्यातून. हे त्याचे म्हणजे आम्ही काय होणार याचे, कोर्टाला बूट मारला तर कंटेम्प्ट होईल. कंटेम्प्ट करायची कोर्टाची ताकद आहे का?
नाही, त्यांना सोडून दिले अशा अशाही बातम्या आहेत.
नाही नाही बरोबर आहे.
अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही.
तो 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 मोठे तो मोठे तो मोठेपणा दाखवलाच पाहिजे आपण.
हम्म.
आपण बुद्धाचे अनुयायी कसे, परंतु प्राईम मिनिस्टर, होम मिनिस्टर एकाची दातखीळ बसली, एका एका एकाचा उच्चार नाही.
आणि उरलेले काय महिना दीड महिना हा बाबा काहीतरी देशासाठी करील, ते करू नये म्हणून हे प्रेशर आहे.
बर, हे हा प्रेशर टॅक्टिकचा भाग आहे आणि त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या आवश्यकतेनुसार सुप्रीम कोर्टाने देखील वागावं त्यासाठी तो प्रेशर केला जातोय, त्याचा एक भाग आहे असं आपलं म्हणणं आहे. आपण इथेच थांबूयात. कोळसे पाटील सरांचं मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करूयात आणि ही चर्चा ही चर्चा अशीच पुढे चालू राहील, कारण तू कारण कालच ही घटना घडलेली आहे, मोठमोठ्या व्यक्तींकडून याची निंदा नालस्ती सुरू आहे, त्या व्यक्तीला देखील सोडलेलं आहे कारण तो मनाचा मोठेपणा दाखवत त्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु सरकारकडून किंवा पोलिसांनी ज्या पद्धतीच्या कारवाया करायला पाहिजे होत्या त्या केलेल्या नाहीत हे स्पष्ट दिसतंय.
मी तुझे आभार मानतो.
सरकार त्यांच्या पाठीमागे आहे का हा देखील एक प्रश्न त्या निमित्ताने उभा राहतोय. आपण इथेच थांबूयात. कोळसे पाटील सरांचा पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.